किती वाजे आली तर ताई तू? आता अर्धा तासच तर झाला कोणता आली तर मी. त्या विशालना सोनूला म्हटली इकडे जेवण करायला नको करा स्वयंपाक, तर नाही म्हणते आई बाबा येणार आहेत म्हणते तर स्वयंपाक बनवतो म्हणते. त्या दिवशी पाहुणे होते बाबा, त्या दिवशी फक्त जेवण केला, नाही तर कुठं घरीच बनवला आईनं स्वयंपाक. असं का? हो ना, आता का आमच्या घरी जेवले असते तर काही फरक पडत होता? तर म्हणली होती ना मावशी बोलवेल म्हटली तर चालले जाल म्हटले जेवण करायला, नका करायला म्हटले स्वयंपाक. नाही ऐकले बाबा, एकटन दिवस जेवण केलं आमच्या इथं. गेले का पाहुणे? पाहुणे दुसऱ्या दिवशीच गेले ना. तुझी ननद वगैरे आली होती का? हो आल्या होत्या, खूप उशिरा आल्या बाबा, आठ एक वाजे आल्या त्या दिवशी. आणि दुसऱ्या दिवशी लवकरच गेल्या, जेवण वगैरे करून जाल म्हटले तर नाही म्हणाले. मग नाश्ता वगैरेच केली, पोहे बनवली आणि अनारसे गिनारसे होतेच. त्या माझ्या भाऊजीने ते का बालुशाही आणला होता, चकल्या वगैरे होते, हात हात झाला नाश्ता. नाश्ता केला ना, माझे भाऊ भाऊजाई गेले आणि त्या माझी ननदही गेल्या आणि सूर्यकांता वगैरे त्या रात्रीच जेवण केलं ना, गेल्या घरी. मी पण आता एकाच घंटा झाला आली वावरातून. तर झालं का धान वगैरे तोडून? झाला ताई झाला. एका तर गुत्याचा माल होता तर गेला होता, आम्ही दोघी जणी तोडताड करून आला. भाऊजी तर मला मगाशीच दिसले ना तिकडे वावराकडे. आणि तू काहून मग उशिरा आली? अहो बापा, ह्या मंजुळा काकू वगैरे कपडे घ्यायसाठी आल्या होत्या ना, फोन केला त्यांनी, तुम्ही पण या म्हणून, मग आम्ही गेलो होतो. असं का, तुम्ही गेले होते का कपडे घ्यायसाठी? हो नाही म्हटले तरी तुला यावं लागते, ये ना आता, तिक तिकडूनच ते येशील का झाला, अशा तशा लावल्या, मग जावं लागला बापा. मग आता ते तिघे जणे होते आणि एका गाडीवर एक सीट खाली होती, दोन गाड्याने आले होते तर त्यांच्या घरी कोटच्या दोन गाड्या तर महेशला मागितला होता नाही का? तर मग तुझे भाऊजी बापा मला माहीतही नाही केला आणि आले तेथून, किती वेळपर्यंत थांबले किती नाही. मी म्हटले आहेत हे आहेत हे. मग विचारतो नारायणला, तुझे भाऊ नाही दिसत ना म्हटले, कुठे गेले म्हटले. मग सांगायला बसले की ते गावी गेले म्हणून. मग मी नारायणच्या गाडीनं आले. हं, झाली का खरेदी? काका घेतला मग? हां घेतला ना, सगळा सामान घेतला साक्षगंधाचा, पोरीसाठी साडी घेतला, हां अंगठी बनवला. असं का, अंगठी बनवला का? अजून मेकअपचा सामान, अजून चप्पल. असं का? किती हजाराची साडी घेतली तर ताई मग? झाली ते पाच हजारची झाली साडी. बापा पाच हजारची साडी घेतला काकू ना. पहिले ना ते तीन हजारवालीच पसंत केला होता. लक्ष्मीला म्हणे पाय म्हणे साडी म्हणे, मग त्या लक्ष्मीनं तीन हजारवाली पसंत केली. मग ते लक्ष्मीची आईच म्हणते स्वस्त नाही होईल का म्हणते, साक्षगंधाची साडी म्हणते थोडी महाग पाहिजे म्हणते. <laughs> बापा बोलकीच आहे ना हं? काकूची इवाईन बाई तर बोलकीच आहे. हो हो. आणि मग ते तीन हजारवाली आली होती ना पसंत, ते त्या मंजुळा काकूला घ्यायसाठी लावला. नाही नाहीच करे बापा मंजुळा काकू, नाही म्हणे माझ्याकडे आहेत ना म्हणे, कशाला घेऊ म्हणे.
मग मी म्हटली आता तुमची इनबाई म्हणते तर घेऊन टाका ना म्हटले, का विचार करतील म्हटले ते. तेव्हा कुठं मग ते ठेवलं आपल्यासाठी. हजार रुपयाची सँडल झाली आणि तो मेकअपचा सामान वगैरे आणि बांगड्या वगैरे साडीला मॅचिंग हा झाला हजार रुपयाचा, म्हणजे सात हजार रुपये लागले. आणि अंगठी किती ग्रामची केला तर? तीन ग्रामची केला अंगठी त्यांनी. नारायण बापूसाठी पण केला असतील ना अंगठी? हो, नारायण बापूसाठी साडेतीन ग्रामची झाली म्हणत होते, सांगत होते. मग नाश्ता बिस्ता चारला का नाही तर? चारला ना, नाश्ता वगैरे चारला, समोसे चारला एक एक प्लेट. समोसे कोणाकडून झाले मग हं? मुलावाल्याकडून की मुलीवाल्याकडून? काकांनीच दिला वाटते समोस्याचे पैसे. आणि मग लक्ष्मीचे बाबा म्हणाले आता मी चहा पाजतो म्हणाले आपल्याकडून, तर त्यांनी मग चहा पाजला. चहा पान आ, कोणी खर्रा घेणारे खर्रा घेतला. अं, ताई तू तर कालच येऊन म्हणत होती ना, हं? मग आली नाही ना? अरे बापा कोणता का करते, कालच येणार होता सायंकाळपर्यंत, त्या काकाजीच्या घरी थांबवला. तुम्ही येत नाही, जावाई नाही येत, हं? आता तुम्हाला थांबावंच लागते. जेवण ठेवलं आमच्या त्यांच्या घरी, वाढायला गेली होती त्यांच्या घरी, तर थांबावंच लागते थांबावंच लागते लावून दिला. मग थांबला आता. हं, आता येऊन म्हटलं दहा अकरा वाजेपर्यंत त्या काकूचा फोन आला, मंजुळा काकूचा, का येता येता तिकडे कपडे घ्यायसाठी याल म्हणून. मग आता तिकडे जावं लागलं. असा ना कोणता दुखणा भरून गेला माणसाला, हं? असा वाटते चुपचाप झोपून राहावा. तिथं काही कपडे बिपडे घ्यायला काही कामधंदा तर नाही, पण उभा उभा राहणे बसणे दुखणा भरते, गाडीवर येणे याच्यातच दुखणा भरते. हो बरोबर आहे. अं, का घेतली तर ताई मग तू ओवाळणीचं सामान? त्या माझ्या काका भावासाठी घेतली, डब्बा घेतली एक. कोणता डब्बा, जर्मनचा का? नाही नाही, ते स्टीलचे निघाले आहेत नाही का आता नवीन पोळी डब्यासारखे, हं, तसे घेतले. प्लास्टिकचे तर नुसते ते अं, निघतात बाबा त्यांचे झटकनच. त्यांच्या घरी मला तो खराब झालेला दिसला प्लास्टिकचा, तर लक्षात आला माझ्या की नाही हाच घेऊन घेते म्हणून पोळी डब्बा, म्हणून घेतली मग स्टीलवाला. हो का, कितीपर्यंत झाला? तो झाला साडेचारशे रुपयाचा. आणि भाऊला, भाऊसाठी ते रॅकसारखी घेतली अशी स्टँडची आहे तीन खाण्याची, भाजीपालाही ठेवायला जमते, नाही तर मग हे प्लेटी ग्लासी वगैरे तसेही जमतात ठेवायसाठी. हं, तेही झाली ना सहाशे रुपयाची झाली ते. हो का? हो आता खूप महाग झाला सामान. हं, दुकानात गेला की दिमाग कामच नाही करत. ते वहिनीनं तर दारवाटी मशीन सांगितला होता, आपण दारवड्या टाकतो तर ते डाळ पिसायची मशीन सांगितलं होतं, पण दुकानामध्ये मिळालीच नाही. दोन तीन दुकानामध्ये विचारला, आता नाही राहत ताई म्हणे, त्याचा स्टॉक उन्हाळ्यामध्ये भरपूर राहते म्हणे, उन्हाळ्यामध्ये याल म्हणे, हं, पहिल्या दुसऱ्या महिन्यामध्ये मिळून जाईल म्हणे. मी म्हणले आता काम आहे, ओवाळण्यासाठी पाहिजे होते, ठेवायला पाहिजे ना म्हटली, हं, दोन चार तरी ठेवायला पाहिजे नाही का? हो ना, ठेवायला पाहिजे नाही तर का. तर म्हणायला बसला दुकानदार उन्हाळ्यामध्ये घेतात जे म्हणते, मग नंतर कोणी विचारत नाही म्हणते. हां ताई मी का म्हणतो एखाद्या दिवशी जाऊन बरं. कुठं बा, कुठं जायचं आहे? सोनाराच्या दुकानात जाऊन म्हणतो कानातले करून घेईन म्हणत आहो. आता भाऊ आला होता तर म्हणते साडी नाही घेतलं ताई म्हणते, तर दोन हजार रुपये ओवाळणीचे दिला आणि ते लाडक्या बहिणीचे आहेत साडेसात हजार रुपये आणि आहेत दुसरेही तसे वीस एक हजार रुपये आहेत माझ्याजवळ, तर माझा विचार आहे कानातले करून टाकावा.
हं, ह्या पिंकीसाठी नाही का? हो जमते ना, जमते जमते. हो तर जाऊन मग एखाद्या दिवशी. हं, हो हो जाऊन जाऊन. आणि ह्या पिंकीला इथं मिळाले असतील ना लाडक्या बहिणीचे पैसे? मिळाले तिलाही, पण ते कुठं ठेवते का? झाले तिचे खर्च करून, तिलाच लागतात.
अरे आली का शांता? मला तर वाटलं याची आहे का का बापा.
नाही हो, झाला एकाच तास आले तर. आणि मस्त काम आहे तुमच्या, हं? येऊन गेले, सांगितले तरी नाही.
आता का सांगायचं आहे तुला, आधीच म्हटलं होतं ना मी हं? जर तुला यासाठी साधन असेल तर मी निघून जाईन म्हणून.
हो पण निघाले तेव्हा सांगायला तर पाहिजे की मी जाता हो की काय म्हणून.
अरे बापा आलो असतो तर ते मंजुळा काकू लागले असते माझ्या मागे हं? नको जाऊ शांताराम, नको जाऊ शांताराम. आज तर काकांना नारायणनं लावून दिला होता, कशाला जाते का होते नाही जशीन तर. मोठ्या मुश्किलनं आलो बापा मी. आलो तर बरं झालं ना. ते कपडे पसंत करतपर्यंत थांबलो मी, मग त्यांचा सुरू होता. मी म्हटलं मी जातो आता, तुम्ही बिल गिल करा.
असं का, कपडे घेतपर्यंत होते का तुम्ही?
हो हो.
हां ताई आता मी निघते. थांब ना कुंता, का तूही मोठी घाई करते?
आता मी आलो म्हणून जाऊन राहिली का कोणता?
नाही नाही भाऊजी, आता खूप वेळची आली ना मी, झाला अर्धा पाऊण तास बसली आहे तर. हो तर आता चहा बनवते, चहा वगैरे काही बनवली नाही.
शांता बनव लवकर चहा बनव.
<laughs> हो बापा बनवते बनवते. थकल्यासारखा वाटलं तर इथे येऊन लेटली होती, तर मग कुंता आली. मग आता गप्पा गोष्टी सुरू झाल्या बहिणी बहिणीच्या. हो कुंतानं नाश्ता आणून दिला तुमच्यासाठी, करता का?
नेकी ना पुचपुच आण ना आता हं? नाश्ता खायसाठीच आणला ना.
हो हो आणते आणते.
मंजुळा ब्लाऊज वगैरे शिवायला दिली का?
नाही.
बापा उद्याचा साक्षगंध आहे ना, ब्लाऊज कधी शिवून होईल तर?
अहो कालच दिली बापा मी लक्ष्मीजवळ. मी म्हटले तूच घेऊन जा तिकडे, हं, आपल्या पसंतीनं जसं शिवायचं आहे तसं शिवून घेशील म्हटले. माप घेऊन आली नव्हती ना काही नाही ब्लाऊजचा.
तर मग अशी म्हण ना, नाही म्हणते ना विचारलं तर.
बोलतच होती मी, पूर्ण बोलूही नाही देत आणि मदतच बोलता.
आणि ते शिलाईचे पैसे, शिलाईचे पैसे दिली का?
देऊ ना, हं, जाऊ आता साक्षगंधाला तर देऊ. कुठं परतात शिलाईचे पैसे?
कालच देऊन द्यायला पाहिजेत होते ना.
आता किती होतात किती नाही मला का माहीत, कसे दिली असते कालच. अं, लावले का तुम्ही फोन?
कोणाला फोन लावायचा आहे?
का सगळं तुम्हाला सांगावंच लागते, कोणाला फोन लावायचा आहे म्हणतात. साक्षगंधाला बोलवत नाही का? हं, काही चालले एकटेच?
एकटा कशासाठी जाईन तर, गावात लोक नाही आहेत का? सगळ्यांना न्यावं लागेल ना.
हो तर गावातले तर आहेत म्हणा, पण रिश्तेदारांना सांगत नाही का? हं, तुमच्या बहिणीला फोन लावा, साळ्याला फोन लावा.
का फोन लावा म्हणते हं? मुलगी पाहायला गेलो तर बोलवलं तर कोणीच नाही आले. नाही माझे बहीण जावाई आले, नाही माझा साळा आला.
अहो नाही आले तर नाही आले, जमला नाही तर नाही आले, पण आता साक्षगंधाला बोलवत नाही का? तेही कंटाळले असतील, मागच्या वर्षी पाच सात वेळा आले होते ना, आता म्हटलं असतील यावर्षी नाही जाऊ, असाही होऊ शकते का बापा. तुम्ही पण मागच्या वर्षी जसं बोलवत होते तसे हातातला काम बाजूला टाकून येत होते ना, की नाही येत होते? हं सांगा बरं.
हो तर मागच्या वर्षी येत होते, तसं यावर्षी यायला पाहिजेत होता ना. हं? पहिल्याच तर वेळेस फोन केलो ना.
अहो तर नाही जमला असेल ना त्यांचा, आता तोच धरून ठेवाल का तुम्ही?
हम्म, सांग ना तर कोणाकोणाला सांगायचं आहे?
आता मेन मेन रिश्तेदार सांगा, लग्नामध्ये सगळं झाडून पुसून बोलू. आणि ते गाडी झाली का? गाडी बुक करून झाली?
हो, नारायण झाली म्हणत होता बुक करून गाडी.
बापा बापा, किती सीटरवाली बुक केलं ना गाडी?
माहीत नाही, तेवढा नाही बोलला, पण अं, गाडी बुक झाली म्हणून सांगितलं.
आता आपले लोक किती होतील त्यानुसार बुक करावं लागेल ना.
आता पाहुणे बोलवू आपण तर इकडे येतात की सरळ तिकडेच होतात मुलीकडे, का माहीत.
हो तर म्हणूनच तर म्हणत आहे तुम्हाला फोन लावा आणि सांगा उद्याच्या साक्षगंध आहे तर या म्हणून. आता पत्रिका बित्रिका छापला असता साक्षगंधाची तर सगळा घाई घाईच झाला. आता वेळेवरच कुठं पत्रिके होतील छापून?
पाय मंजुळा होत होते नाही तर का आता पत्रिका. हा, मागे आपण तारीख वगैरे काढलो साक्षगंधाची, तेव्हाच म्हटलं होतं मी तुला की पत्रिका छापून का म्हणून. तूच म्हटली मेन मेन बोलवायचे आहेत, कशाला पत्रिका छापायच्या, हं, फोनवरही सांगितलं तरी होते म्हणून.
होते नाही तर का तर किती लोक न्यायचे आहेत तर माहीत नाही, पंचवीस तीस जण जाऊ. तुम्ही आधी फोन लावा आणि म्हणा इकडूनच या म्हणा, कोण कोण इकडून येणारे आहेत आणि कोण कोण नाही ते माहीत होऊन जातील नाही का?
हो हो बरोबर आहे. आणि गावात सांगितली का मग? हं?
केव्हा सांगून घेतली मी गावामध्ये. काल आता कपडे कुपडे घेऊन आलो तर सायंकाळच झाली. घरी आल्यावर मग कामच झाले घरचे.
तर आता सांगून दे ना, मग सगळे बाबरा शेतामध्ये जातात. रात्री जाशील का सांगायसाठी?
नाही नाही, रात्री वगैरे नाही जात, आताच सांगते. कसं एका दिवसाच्या आधी सांगितलं तर बरं होते, वेळेवर सांगितलं तर मग म्हणतात आधी नाही सांगितलं, माझी खूप इच्छा होती यायची, एकदम ना वेळेवरच सांगितले पा तुम्ही, असे बोलतात मग.
हो तर तू जा सांग, मी फोन लावते सगळ्यांना सांगून देते.
हो तुमच्या मामा मावशीला पण सांगा, आपले मेन मेन रिश्तेदार सांगा सगळ्यांना. मग एकाला सांगितलं आणि दुसऱ्याला नाही सांगितलं तर तसाही भेदभाव होते मग. म्हणून म्हणतो ते तुमच्या काका बहीण वगैरे आहेत ना, काकाची मुलगी वगैरे, हं त्यांना पण सांगून द्या, नाही तर म्हणतील सख्या बहिणीला बोलावलं आणि आम्हाला बोलावलंच नाही.
हो हो सांगतो सांगतो.
महेश आजही चालला भारे गुंडायला?
नाही नाही आई, भारे गुंडायला नाही जात हो, मशीनवर जात आहो.
कायची मशीन महेश?
हे धानचुराई मशीन आहे.
नाही काल भारे गुंडायला गेला होता की नाही?
हो तिथंच मशीन आली होती तर विचारला येशील का म्हणून मशीनवर, पाचशे रुपये रोजी देईन म्हणाले, तर ठीक आहे म्हणलं.
कोणाची मशीन हो बापा?
त्या सरपंच भाऊच्या साड्याची मशीन त्यांनी आणला. आता तिकडेचे मजूर काही आले नाही तर इकडेच पाहून राहिले आता मजूर.
असा असा.
आई ना काल गाडी किती वाजे आणून दिला ना नारायण ना?
हं, आणून दिले ना बापा, साडेचार पाच वाजले असतील.
कावेरी झाला नाही का स्वयंपाक? उशीर होत आहे.
का झाला, कशाला बोंबलून राहिलं?
बोंबले कुठं आहो, विचारत आहो स्वयंपाक नाही झाला का म्हणून.
बोंबलला नाही झाला तर काय झाला? हां इकडून बाहेरून बोंबलून राहिले स्वयंपाक नाही झाला का म्हणून, आतमध्ये येऊन शकत नाही का तुम्ही? नाही नाही बसली आहे का मी? हां उठली तेव्हाची करूनच राहिली ना, अशी खुर्च्या मोडत बसत नाही बापा मी.
वरून म्हणतात अं, झाला का स्वयंपाक, झाला का स्वयंपाक, ते बाहेरून बोंबलून राहिले.
कावेरी, कोणाला म्हणून राहिली तू? हं? खुर्च्या मोडत बसत नाही म्हणून कोणाला म्हणून राहिली? आता तेवढे मोठे टोपलाभर भांडे घासली तर आता हात असे कसेच तरी वाटत होते म्हणून इथं थोडासा येऊन बसली बापा उन्हामध्ये.
मी कशाला कोणाला म्हणेन तर मी स्वतःलाच म्हणत आहो. आता पहा का हे इथून बोंबलून राहिले, हं? कावेरी स्वयंपाक नाही झाला का म्हणून म्हणून बोलली मी यांना.
अरे बापा चुपरा चुपरा, ते काकू येऊन राहिल्या, चुपरा. बरं झालं बापा वेळेवर काकू आल्या तर, नाही तर इथं होत होता महाभारत.
अरे रमेश, काकू आली ना तुझी, खुर्ची आण ना तिकडून.
हो हो आई, आणतो आणतो.
अं, नाही नाही महेश राहू दे, खुर्ची वगैरे राहू दे.
का म्हणतो काकू?
नाही नाही मी निमंत्रण सांगायला आली तुम्हाला. अं, उद्या तयारी करायला साक्षगंधाला याल उद्या. काकू उद्याच आहे का साक्षगंध? हो हो उद्याच आहे, तयारी करा मग. हां सगळे करा तयारी उद्या. हां का महेश?
हो हो काकू हो.
कुठे गेला पांडू? नाही दिसत ना?
झोपलाच आहे काकू पांडू.
असं का, झोपलाच आहे का?
कावेरी, बनव ना चहा पटकन.
बनवते पण आता काकू ना घाई आहे ना, हं? खुर्ची आणत होते बसायसाठी तर नाही म्हणाले ना, बनवायला का वेळ लागते, बनवते चहा मी. नाही नाही कावेरी चहा राहू दे. नाही कावेरी काल गेली होती का वावरामध्ये आमच्या? हो गेली होती ना काकू. आज ना होईल का मग? हं? होईल आज ना तोडून धान पूर्ण? हो आज नाही होऊन जाईल. हो तसेच म्हणते, आज लवकर जा सकाळ सकाळ आणि तोडताड करा. मी पाहते, मला वेळ मिळेल तर येईन मग दुपारी. ठीक आहे मग मी जाते.
हो पण काकू किती वाजे निघायचं आहे उद्या?
अं, दहा वाजेची वेळ आहे उद्या, दहा वाजे या तयारी करून.
बरं ठीक आहे ना, ठीक आहे. साक्षगंधही मधातच ठेवला बापा, इकडे वीस पंचवीस तारखेकडे ठेवायला पाहिजेत होता.
का म्हणतो महेश?
काही नाही आई, आता आजच पहिला दिवस हं, मशीनवर जायचा, आता उद्या अजून सुट्टी मारीन का? आई मी का म्हणतो, तू ना कावेरी दोघेही जणी चालले जा.
पागल आहेस का? हं? दोघेही जणी चालले जाल म्हणते. तुझ्या काका भाऊ आहे तो, तुम्ही दोघे जण जा, मी नाही येईन तरी चालेल.
तू काम नाही येशील तर सगळे जण या म्हणाले तरी.
आता तिच्या म्हणण्याचं काम आहे सगळेजण या म्हणून, पण आता सगळेजण जायचे का घरचे घर? तुम्ही दोघेही जण जा, काम बीम ते बाजूला टाकतो. आज सांगून देशील त्यांना की माझ्या उद्या जमत नाही म्हणून. हं? असं असं काम आहे म्हणावा ना. उद्या दोघेही जण जा बापा तुम्ही. आता दुसरे राहिले असते तर नाही गेलं असतं तरी चाललं असतं, सक्का काकाचा मुलगा आहे ना तुझ्या. आता साक्षगंधाला नाही जाशील का?
नाही जावं तर लागेल, असं सहज विचारलो, तू ना कावेरी चालले जा म्हणून.
नाही नाही तसं नाही जमा, तुम्ही दोघेही जण जा. पांडूची शाळा आहे, तो शाळेत जाते, मी राहते घरी.
ठीक आहे नाही मग ठीक आहे, आज सांगून देतो उद्या नाही येणार म्हणून.
चला ना, झाला ना स्वयंपाक, आता उशीर नाही होत आहे का तुम्हाला? का काकू नाही आले असते तरी जाणारच होतं ना आम्ही वावरामध्ये. विश्वास नाही आहे का एवढा? विश्वास आहे ना दुर्गा, विश्वास काऊन नाही राहील? हं? नाही नाही बापा, तुम्हाला विश्वास आहेच नाही म्हणूनच तर आले तुम्ही. हं की चला लवकर निघा झाल्या पाहिजे. म्हटली का काही दुर्गा मी तुला? हं? काही बोलली का? नाही बोलले, पण समजली ना मी, तुम्ही येताच कशासाठी. अरे बापा तुला गैरसमज होऊन राहिला, मी त्याच्यासाठी नाही आली. असं का काकू, मग कशासाठी आले? उद्या साक्षगंध आहे तर माहीत आहे की नाही तुला? हो माहीत आहे ना, माहीत आहे. तर त्याच्यासाठी चाली सांगायला की तयारी करशील म्हणून. हं? आणि हिरालाल भाऊ कुठे गेले?
ते आपल्या दुकानात गेले. तर दोघेही जण करा मग उद्या तयारी. हां, हो हो हो. माझ्या तर डोक्यात हा आलाच नाही. मी तुम्हाला बघितली तर मला सरळ असा वाटलं की वावरात चला निघा म्हणून बोलवायला आले म्हणून असंच वाटलं मला तर. नाही दुर्गा हां काकू आज होऊन जाते सगळं धान तोडून आज होऊन जाते. आज म्हटली मी रजनीला ना कावेरीलाही लवकर जाऊ म्हणून, तोडताड करून येऊ म्हणून. हो का? मग मला यावं लागेल का की होऊन जाईल तुमच्याने? राहू द्या ना काकू, नका येऊ, होऊन जाईल होऊन जाईल. मग कशी राहिली खरेदी वगैरे? काल खरेदी करायला गेले होते तर मग हे लक्ष्मीची आई मार म्हणत होते, हं दुर्गाला नाही आणले, दुर्गाला नाही आणले, हां आणायला पाहिजेत होतं अशा बोलल्या बापा माझ्याजवळ. हो का? हो, तर मी म्हटली आता धानाचा सीजन आहे सुरू, आमच्याच वावरात येतात धान तोडायला, त्याच्यामुळे काही जमला नाही म्हटले त्यांच्या. येतील ना म्हटले आता साक्षगंधाला. बरं झालं रजनी आली तर ये ये. मी ना हे सिटीला बघायला आली. दुर्गाताई सिटी आली का इकडे? नाही ना बाबा, आमच्या घरी तर नाही आली. कुठं गेली तर माहीत नाही पोरगी. तिच्या अंग पाय धुवून झाला की बरा होते कपडे गिपडे धुवायला. मग वावरात जावं लागेल ना अजून. हो आज लवकर जाऊ ना, तोडताड करून वापस येणे आहे आज, तर लवकर जाऊन तर लवकर येणं होईल. होईल ना लवकर, आता काकू पण आल्या तरी आता त्याही वावरात येतील ना. नाही हो बापा माझ्या नाही जमत, तुम्हीच आता तोडताड करा. उद्या साक्षगंध आहे तर मी सांगायसाठीच आली. मग साक्षगंधाला या सगळेजण तयारी करून. आता इथंच का काकू? हं, घरी वगैरे येत नाही तुम्ही? इथंच मी दिसली म्हणून सांगून राहिले का? नाही बापा, तू दिसली म्हणून नाही, आता येणारच होती. आता दुर्गाला सांगितली ना तुझ्या घरी येणारच होती. चल बापा तुझ्या घरी येऊन सांगते, झालं? <laughs> नाही नाही काकू नाही, आता सांगितलं ना. हां ठीक आहे. नाही मला असं वाटलं की मी इथं दिसले म्हणून सांगून राहिले, नाही तर सांगणार नव्हते, दुर्गाला सांगायला आले असं नाही का? नाही नाही, सगळ्यांना सांगून राहिली मी, कोणालाच ठेवत नाही आहे, सगळेच जणींना सांगत आहे. असं का? सगळ्यांनाच सांगून राहिले का? झाला मग मोठीच गाडी करावी लागते. हो आता एकच पोरगा आहे, हं करीन तर का झाला मोठी गाडी. तसं किती वाजे जायचं आहे मग उद्या? दहा वाजे तयारी करून या. हो का? दहा वाजे तयारी करून राहायचं आहे नाही का? राहायचं नाही, घराकडे याल घराकडे. हो ठीक आहे ठीक आहे. आता मुलीवाल्यांकडून फोन आला नाही पण येईल फोन. हो येईल नाही तर का फोन? चला ठीक आहे, अजून घरं सांगायचे आहेत. हो हो ठीक आहे ना. दोघी जणीला पाहिजे का? हो मी लावून टाकीन म्हणते दोन वाफे. कसं मग घरी राहायला पाला पुला तर खायसाठी फोडणी फाळणीसाठी बरा होते, आयते वगैरे बनवायसाठी. हो आहे वगैरे म्हणा तसा लसण. किती पाहिजेत होतं तर? मला ना अर्धा किलो पाहिजे. आणि कोणता तुला किती पाहिजे? असेल तर एक किलो पाहिजेच होता. आहे वगैरे तसा, पण आता लसण माझाही लावून झाला नाही आहे. लावीन म्हटली ना मग खायसाठी पाहिजे नाही का? सी तर ललिता ताई खायसाठी म्हणाल लसण घेऊन दे म्हणून तर लसण घेऊन देईन, नाही तर पैसे म्हणाल तर पैसे. आता ते घेतले लसण जमत नाही लावायला म्हणून. ललिता वहिनी एक काम करा, मला अर्धा किलो द्या, मी अर्धा किलो लसण खायची लसण आणून देईन मग. हो का? तर ठीक आहे ना मग. आणि ललिता ताई मी कशी करू? हं? लसण पाहिजे की पैसे देऊ? नाही सूर्यकांत आता अर्धा किलो घेऊन देईन म्हणते ना, तेच तर होते. हो तर मग किती रुपये किलो लसण? आता जो भाव आहे तो भाव बापा, चारशे रुपये किलो तर आहे भाव. पहिलेच पाहून ठेवला का का तर माहीत नाही भाव.
अरे वा, सूर्यकांताना कोणता तर इथंच भेटल्या. का म्हणता काकू, कोणता काम आहे? काकू आपला वगैरे जमत नाही बापा धान तोडायला म्हणाल तर. नाही हो, धान तोडायला वगैरे नाही झाला, आजच्या न होते आमच्या धान तोडून. मग मग काकू कोणतं काम आहे? मला सगळ्यांना निमंत्रण द्यायला आली मी. निमंत्रण कशाचं? उद्या साक्षगंधाला जायचं आहे तर तयारी करा मग. हां ललिता, सूर्यकांता, कुंता तयारी करा मग. आम्ही आम्हीच का? नाही नाही, सगळ्यांना आहे निमंत्रण. हं? पती पत्नी दोघे येऊ शकता, सगळे सगळेच जण या. उद्या आता उद्या माहीत नाही बाबा माझ्या जमते की नाही तर. नाही नाही ललिता, जमते का नाही तर नाही, यायचं आहे तुला. आणि हा चिकू गेला का? हो काकू, कालच गेला तो, त्याची कॉलेज सुरू झाली ना, कालच गेला. बाबूराव कुठं आहे? ते आहेत वाडीमध्ये, त्यांना थोडं जागा कोडकून द्या म्हटली. मी वाडीतच होती, ह्या दोघी जणी आल्या ना आवाज द्यायला बसल्या, म्हणून मी इकडे आले. का करून राहिले तर तुम्ही वाडीमध्ये? अं, काही नाही, आता हे बापे बिपे लावणे सुरू आहे, लसण हं? काही धने धुणे टाकणे, मेथी भाजी, पालक भाजी, लाल भाजी टाकून देऊ म्हटलं आता. असं असा. हा, मिरचीचा रोप वगैरे टाकली का नाही का? टाकली आहो ना, टाकली आहो. अं, देशीन बापा, हं? कोणाला देशील नको, मी आताची सांगून ठेवते. वाडी लावायची आहे, देशीन. आमच्या घरी टाकली मी, पण अं, चांगला झाला नाही, पाण्यानं गेला, अर्धाच आहे. हो हो, देईन ना देईन. तर आता हेच सांगी आहे बापा कोणता अं, सूर्यकांता, हां याल सगळे जण, नाही तर म्हणाल की घरी सांगायला नाही आलं तर का कशाला जाऊ म्हणून. असं असेल तर आता तुमच्या सोबत येते मी घरी तुमच्या. चला ना आता काकू, चला घरी चला, मस्त चहा बिया पिया. चहा प्यायचा आहे तर मी मानतो ना. हं? थांबा आता तुम्ही दोघी जणी या, काकू आहे, मी चहा बनवतो. हो नाही बापा ललिता, आता चहा वगैरे राहू दे, मग नंतर येईन कधीतरी चहा प्यासाठी. अजून घर आहेत ना बापा बाकी सांगायचे, मग वावरा शेतात चालले जातील. कोणता चहा तर पेत नाही, पण अं, म्हणत असेल तर मग घरी येतो बापा, सांगतो, नाही तर म्हणशील ना घरी नाही आल्या इथंच सांगतात. नाही नाही काकू, तसा काही नाही आहे, सांगेन मी यांना की काकूंनी सांगितलं म्हणून, सांगेन सांगेन. हो आपल्या सासूजवळही सांगशील, नाही तर मग तुझी सासू म्हणेल हं, मंजुळी तर आलीच नाही म्हणेल सांगायला. हो तर एक काम करा ना काकू, हं, जाता जाता आता कोणाच्या घरी चालले तुम्ही? आता बापा शांताच्या घरी जातो. हो तर इकडून न जाता आमच्या घराकडून जा आणि सांगून द्या माझ्या सासूबाईजवळ, हं? त्यांच्याजवळ सांगाल तर बरा होईल. हो का, अशी म्हणते का? ठीक आहे ना, सांगून देतो मग जाऊन. हो आता मला वेळ आहे, आता लसण वगैरे घेते यांच्याकडून आणि मग जाईन मी घरी. असा लसण विकायची आहे का ललिता? हां जास्त नाही, एक दोन किलो आहे विकायची. कारण तुम्हाला तर झाली होती ना मागच्या वर्षी? हो हो आहे माझ्याजवळ. अं, नाही कोणी मग विचारला तर मग माहीत राहिला तर सांगायला बरं होते, तुझ्याजवळ आहे म्हणून नाही का. आता कसं दरवर्षी माझ्याकडून कोणी कोणी नेतातच विकत घेऊन, चार पाच किलो मी दरवर्षी लसण विकतेच, पण आता यावर्षी माझ्याच घरी कार्यक्रम असल्यामुळे मी काही विकत नाही. तरी बाबा दोघी जणींनी आणून दिला, ते घेतले लसण, हं, अर्धा अर्धा किलो आणून दिला आणि ते घरची लसण घेऊन गेल्या. हो सूर्यकांताई तशीच म्हणते, अर्धा किलो आणून देईन म्हणते घेतलीवाली आणि खायसाठी, आणि हे घरची लसण घेऊन जाईन म्हणते. हो जमते ना, तसाही जमते.
झाला का सगळ्यांना फोन लावून झाला?
हो हो झाला, सगळ्यांना फोन लावून झाला. आता सामान सांग का का लागते, सामान आणावं लागेल ना.
हो सामान तर सांगते, पण त्या डेकोरेशनवाल्याला सांगितलं का? डेकोरेशनवाल्याला आधी सांगून द्या.
लावलो लावलो फोन लावलो, हो म्हणाला उद्या सकाळी येतो म्हणाला आणि करतो म्हणाला डेकोरेशन. आणि स्वयंपाकाचा कसा करायचा? हं? स्वयंपाका स्वयंपाकवाल्यांना सांगावं लागेल का?
कशाला स्वयंपाकवाल्यांना सांगायचं आहे? आहेत ना मोहल्ल्यातल्या बाया, हं करून घेतील ते.
नाही कसं आता धानाचा सीझन सुरू आहे ना.
सीजन सुरू आहे म्हणून का झाला? मी प्रत्येक घरी जाते, हं कोणी बोलवला तर जाते ना स्वयंपाक करायसाठी. त्या नाही आल्या म्हणजे सांगते मग त्यांना.
एक काम कर, आजच सायंकाळी जाऊन सांगून दे, नाही तर उद्या जाशील तर मग वेळेवर त्या येतात की नाही येत.
हो हो सायंकाळी जाऊन सांगते ना. राहू द्या, स्वयंपाकवाल्यांना नको सांगा, करून घेतात.
आता भाजीच्या भाजी कशाची भाजी द्यायची?
कशाची म्हणजे आलू वांग्याची.
अं, मी का म्हणतो पाटोळी आणि आलू वांगा असे दोन भाज्या ठेवून म्हणतो.
का बापा तुमच्याही काही समजत नाही. आता लग्न बिग्न आहे का दोन दोन भाज्या ठेवात? असे किती लोक येणार आहेत साक्षगंधाला? राहू द्या, दोन भाज्या राहिल्या ना वाया जाते, मग एकच भाजी राहू द्या. चांगली व्यवस्थित बनवायची, चांगला तेल फूल जास्त टाकायचं आणि एकच भाजी राहू द्या. कढी बनवून पोळ्या हो ना, गोडमध्ये का देऊन रेडीमेडच आणून घ्याल. जलेबी वगैरे आणा, शेव आणि जलेबी देऊन, आणि ते कुरकुरे ते घेऊन याल, घरी फोडावं लागतील मग.
हो हो ठीक आहे ना. गहू बिहू आणली का लावून?
दळणाचाच करून राहिली आता, वेचतच होती गहू. दळण करते, दळण आण ऊन करते, चालचूल करते. किराणा सामान वगैरे लिहून देतो मी, तो आणून घ्याल.
हो का का लागते तर लिहून दे, सगळे लिस्ट बनवून दे. लक्ष्मी कुठे गेली? लक्ष्मी नाही दिसून राहिली ना.
हो ते टेलरिंगच्या घरी गेली आहे.
आतापर्यंत ब्लाऊज शिवायला द्यायचीच आहे का?
नाही नाही सकाळीच घेऊन गेली होती ते. आता टेलरिंगना फोन केला न ये म्हणते इकडे, म्हणते कशासाठी बोलवलं तर माहीत नाही, म्हणून गेली आहे.
असं का?
जेवण करून घ्या ना आता तुम्ही.
हो हो जेवतो ते, बनव ताट बनव. आणि तू तोपर्यंत ते सामानाची यादी वगैरे लिही.
हो हो. अहो ना मोठ्या बाईला सांगितलं नाही का आजच यासाठी?
बोललो मी, पण तू फोन लावून घेशील. बाई म्हणा आजच येऊन जा म्हणा.
हो हो आजच यायला सांगते.
शांता वावराकडे येईन म्हणली तर आली नाही ना तू?
अहो कामच झाले घरी, ते दळण बिळण करायचा होता, गहू वगैरे वेचायचे होते, ते वेचवाच केली, चक्कीवरून दळण लावून आणली. आणि मंजुळा काकू आल्या तर मग त्याच बसल्या चांगल्या अर्धा तास.
कशासाठी आल्या होत्या?
हो उद्या साक्षगंध नाही आहे का, तर याल म्हणून सांगायसाठी आल्या होत्या.
उद्याच आहे का?
हो उद्याचाच आहे, सगळेजण याल म्हणत होते.
हो सगळ्यांच्या कुठे जमते. शांता तू चालले जाशील, माझ्या तर नाही जमत बाबा. मग लग्नात यावं लागेल. आता उद्या मशीन लागते का का तर वाट पाहावं लागेल ना.
झालं का पूर्ण धान तोडून झालं?
नाही थोडासा बाकी आहे ना.
तर मग एवढी घाई कशाला करतात? हं? परवा बोलवाल मशीन, पूर्ण धान तर होऊ द्या तोडून.
अरे उद्या काही गॅरंटी नाही आहे, ते दोन वाजेच्या नंतर येऊ शकते.
हो तर मग गॅरंटी नाही आहे म्हणते तर चला ना मग. हं? का म्हणतील, एकटीच आली म्हणतील शांताबाई.
ते साक्षगंधाला दोघेही जण जाणे आवश्यक आहे का? अरे दोघेही जण गेला तर दोघांनाही टीका लावा लागेल ना. तू लागशील वेगळे, मी लागीन वेगळे. म्हणून म्हणतो साक्षगंध आहे, तू एकटीच जा, मी नंतर पाहीन मग लग्नामध्ये जाऊ मग दोघेही जण वाटल्यास.
आता साक्षगंधाला जाऊन तर टीका लावून नाही का? टीका तर लावाच लागेल म्हणून नाही येऊन राहिले का?
नाही नाही शांता, असंच बोलून दिलो मी, तसं काही गोष्ट आहे नाही. पहिली गोष्ट उद्या मशीन येणार आहे तर मग अं, पाहिजे ना. आता तू नाही राहशील तरी चालेल, पण अं, मी आवश्यक आहे ना राहणे. शांता बनव बरं चांगली कडक चाय बनव, डोका दुखून राहिला माझा कामता.
हो तुम्हाला तर बहाणेच पाहिजे चहा प्यासाठी. आता चहा बनव म्हटलं असतं तर का चहा बनवली नसती का? डोका दुखून राहिला म्हणता.
अरे बहाणा नाही मारत शांता, खरंच डोका दुखून राहिला माझा.
बाम वगैरे लावून देऊ का मग डोका दुखून राहिला तर?
नाही नाही बाम वगैरे नाही, तू चहा बनव चांगली कडक मस्त, तुळशीचे पानं अद्रक वगैरे टाकून होते मग आराम होते.
हो हो बनवते बनवते. हो फोन केले का तुम्ही निघालो म्हणून?
नाही नाही फोन वगैरे काही केलो नाही, आता बसमध्ये बसल्यानंतर मग करू ना फोन.
हो बाबा आठवणीनं फोन करून टाका ना आम्ही निघालो म्हणून. कसे मग अरेंजमेंट करून ठेवतील बरोबर.
अरे तर का अरेंजमेंट करून ठेवणार नाही का?
हो बाबा तसं नाही, आता फोन कराल तर कसे ते तयारीमध्ये राहतील. अरे वा काकू, हं, छान दिसून राहिल्या, मस्त साडी आहे. लक्ष्मीची पसंत चांगली आहे, काही वाईट नाही आहे. हो चांगली आहे, पण तिला गुलाबी आवडली होती ना, मी म्हटली माझ्याकडे गुलाबी साडी आहे म्हणून मी हा कलर घेतली. मग ब्लाऊजही शिवून झाला का? हो सूर्यकांताला म्हटली तू कशीही कर बाबा पण माझा ब्लाऊज शिवून दे म्हटले, शिवून वगैरे दिला म्हणा. आली का सूर्यकांता? नाही म्हणाली, माझ्या नाही जमत म्हणाली, मग लग्नाला येईन म्हणाली. सांगितली होती मी तिलाही.
कावेरी तू तर मग अशी ब- गाडीमध्ये बसली होती ना?
काकाजी शांतावहिनी नाही आल्या होत्या ना तर मी बोलवायला गेली होती. देवरजी छान दिसून राहिले हा, गाजराचा टीका गिका लावला की नाही? नाही तर नजर लागेल बरं का.
अ, तुम्ही लावायला आलेच नाही ना वहिनी? हा कोण लावून देईन?
असं माझी बाट होती का? असं होऊ नाही शकत बापा, काकू तेवढ्या हुशार आहेत, लावून दिला असतील. हो हो लावून दिली बापा, लावून दिली.
शांताराम नाही दिसून राहिला ना?
जी काकाजी ते नाही येत आहेत, मीच येत आहे. ते आज वावरामध्ये मशीन येणार आहे खरं, म्हणून त्यांचं काही जमत नाही.
असं का? बसा ना सगळेजण बसा. आले ना सगळेजण का अजून बाकी आहेत?
हे कुंता आली का? हो कुंता वहिनी बसले आहेत ना आतमध्ये. देवरजी बसा ना आतमध्ये, गाडीमध्ये बसा.
हो बसतो ना वहिनी, तुम्ही बसा ना आधी.
बरं तर मंडळींनो आता जात आहोत बापा आम्ही, तुम्ही पण या, तुम्हाला सगळ्यांना निमंत्रण आहे, या माझ्या मुलाच्या साक्षगंधाला या. तर मग कशी वाटली आजची व्हिडिओ? आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट्स करत जा. बरं तर ठीक आहे मग, काकूंनी तर निमंत्रण दिलं तुम्हाला सगळ्यांना, या मग हा साक्षगंधाला.
बापा बापा हिरालाल कुठं राहिला होता तू? हा आता राहिला होता बाबा, मग ते घरीच राहिला होता. नाही नाही काकाजी आलो होतो मी, आलो होतो. तो कसा झाला पर्स राहिला घरीच माझ्या, हं, बटवा पैशाचा त्या पलंगावर मांडून ठेवलं तर पलंगावरच राहून गेला, म्हणून घ्यासाठी गेलो. असं का? मी म्हणलं आताच नेऊन राहिलं बापा. नाही नाही मी तर सगळ्यात पहिलेच आलो. चला आले असतील ना सगळेजण, चला आता निघून नाही का? हो हो निघू निघू.